हाय, सो आज आम्ही हळदी कुंकवाला आलेलो आहे. एवढे भारी दिसत आहेत ना, मी सांगूच शकत नाही, एवढे भारी दिसत आहेत. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते, बघत राहा. महाराज बघा तुम्हाला महाराज. हो, सगळ्यांची गडबड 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 सुरू आहे. हे बघ.
तो नाहीये खाली.
हो, खाली सगळे शिवले.
मी त्याला खाली शोधत.
कसे दिसतात कन्हैया? हा हा.
परत परत आई परत करा. हाय.
हे ठेवायचं.
सो आता आपण हे बघा.
ते आपलं देव काढायचे, तिथे आंघोळ घालायची.
हाय करा दादा.
राहुल, तू पण थांब.
खूप खूप गर्दी आहे आणि आता फायनली मी आईला भेटली आहे. सो आता आपण सगळ्यांना एकेकांना भेटूयात.
हा, राहू दे, राहू दे.
खूप वर्षानंतर भेटलं. हाय वहिनी. वहिनी आमची लपती. ब्लॉग घेते ना मी. हा.
इकडे यांना पण दे.
हाय. सो सगळे हळदी कुंकवाला आलेत आज.
हे बाबा आहे.
चला, आता आपण खाली चाललोय. खूप गर्दी आहे आणि आता आपण वरती जाऊन आलेलो. आता हे बघा, ह्या बायका पण वरती चाललो आहेत घर बघायला आणि आता आपण चाललोय खाली. चला, हे बघा रांगोळी, वाव, एक नंबर. हा बघा मोहोळ सगळ्या बायकांचा आणि इथे फोटो सेशन वगैरे सुरू आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम एका साईडला सुरू आहे आणि इथे आहे आपलं जेवणाची सोय. मस्त.
यांना का नाही ओळखलं मी यांना. हा पिलू, काय म्हणते, काय म्हणते? थांब जरा. काय खाते? काय खाते अनिता? काय खाते? लाजतोय लाजतोय. हाय.
अरे, ती पण फुल आली का?
सगळे गोड दिसत आहेत आणि इतके भारी भारी नटून आले ना, तुम्हाला सांगूच शकत नाही, एवढे भारी आवरून आले. काय करायचं आता, बघायचं का?
अगो बाई, बघू मेकअप बघू. आणि काय चमचम दिसते बघू, डोळे पण तर दिसत नाही.
बघू बघू. आले इकडे पिलू, इकडे पिलू.
ए पिल्लू.
मम्मीने लग्नाच्या आधी मला चार वेळा नाही का, आपल्याला जायचंय, आपल्याला जायचंय. अण्णा उठणार ना सकाळी, मी अंथरुणातच 2 दिवस. काय ग? एखादी उद्या काय नंतर गेल्यावर बोला ना, कसं
हे बघा, हळदी कुंकाचं वाण इथे ठेवलेलं आहे. प्रत्येकाला वेगवेगळं हळदी कुंकानुसार वाण दिलेलं आहे. आणि इथे आई हाय. आणि तुम्ही इथे बघू शकता ऐश्वर्या तिच्या फोनमध्ये आहे आणि बाकी सगळे आपापले जेवण करतात. खूप सुंदर आलं होतं, बायका नटून थटून वगैरे खूप छान आवरून.
फोटो सेशन चालू आहे. हाय करा, हाय करा सगळ्यांनी, हाय करा सगळ्यांनी.
आणि इकडे थांबले मॉडेल, त्याचं काय? व्हिडिओ शूट चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. चला बघा, वहिनीचं व्हिडिओ शूट चालू आहे. हाय ताई, आमचा कॅमेरामॅन इकडे वहिनी. सो आता चाललंय, जरा मेकिंग दाखवते मी तुम्हाला. हे बघा, दमलं हे.
फोटो काढ मेघा, फोटो काढ छान आपले.
बघा फोटो, आता फोटो सेशन चालू होईल. ए, कसलं भारी दिसतात ना सगळे. हाय, हे बघा फोटोशूट चालू आहे आता. आता व्हिडिओ शूट झाले, आता फोटोशूट चालू आहे. वैतागलाय कॅमेरा पण.
मला कुल्फी
नाहीये.
का? एकटंच खाणार आहेस? मला नाही देणार? लुंगी बघितली का? लुंगी कशी आहे लुंगी? हे बघा आमचं. दाखव लुंगी, दाखव सगळ्यांना. ए लुंगी डान्स, लुंगी डान्स. जेवला? काय खाल्लं?
5 बजे निकलेगी, 5, 4:30, 5 बजे निकलेगी गाड़ी.
काय खाल्लं?
एक मिनिट.
अंग.
इडली आणि
आम्ही इडली खाल्ली, इडली इडली.
इडली हल्ली.
ए घाल, ए लाव, ए लाव. हे चिल्लर पार्टी आहे सगळी आपली.
इडली आणि डोसा खाल्ला.
आ, या. कोण रे, कोण ओरडतंय? हा? पोरांबरोबर गंमत करणार आहे. त्यांना म्हणणार आहे, माझा व्हिडिओ कोण करणार? तर बघा आता कसं करतात ते. ए, माझा व्हिडिओ कोण काढणार? कोण काढणार? हे बघितलं काय मोबाईल? ए, पडाल रे, पडाल.
IPhone, iPhone.
IPhone, iPhone. हा बघितलं का? एकटाच आपला कुल्फी खातोय. सगळे मस्तीखोर आहे, मस्तीखोर. लागेल त्याला, लागेल. आम्ही सगळे मस्तीखोर आहे, मस्तीखोर. लागेल.
लागलं लागलं. त्यांना व्हिडिओ काढायचं बघितलं का कसे करतात, बघितलं का? पप्पा माझा मोबाईल फोडून टाकतील.
झोपवलं मी त्याला. आता परत झोपवलं.
मला सोडून जेवायला बसले ते. बघितलं का? असंच वहिनी, असंच असंच.
परी कुठे गेली?
परी चालली परी.
अहो, या ना आतमध्ये. ए तुला बोलवलंय. भात आल्याच मिनिटं. चाल चाल चाल.
सो आता फायनली सगळे गेलेत आणि सगळ्यांचं फोटोशूट सुरू आहे. आई आता दमल्यात. आता व्हिडिओ शूट चालू आहे, फोटोशूट चालू आहे सगळ्यांचं. सगळे गेलेत आणि आता आम्ही निघालोय. कसं वाटायला वाटतं आई?
या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आता साफसफाईची सुरुवात झालेली आहे. <laughs> हे बघा, बघू शकता कचरा काढायची सुरुवात झालेली आहे. आता साफसफाई, आता ह्यांची इकडे साफसफाई होणार आहे.
आला प्रोग्राम आमचा. बसलेत निवांत आता सगळे. हे बघा, आता काही बाहेर गेलेत, एक कॉलवर गेलेत. काय करायचं आता? हे बघा आले.
काय झालं? ते कॉलवरच आहेत.
झाला आता बसलोय आम्ही. म्हटलं तर जरा गप्पा मारूया तुमच्याशी. खूप छान प्रोग्राम झाला. सो आता मी इथं स्टे करणार आहे आज. आज जरा गप्पा गोष्टी भरपूर होतील आणि मी आता हा ब्लॉग इथेच बंद करते. आणि thank you so much तुम्ही सगळ्यांनी पाहिल्यामुळे. Thank you, thank you very much. चलो बाय. आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी तुम्ही नक्की, मला असं वाटतं की नक्की काहीतरी वेगळं नवीन असेल आणि असंच पुढे कंटिन्यू राहा. Thank you, bye bye. आणि आता आम्हाला झोपायचं आहे. Good night to all. <laughs>